मनुष्य समाजशील प्राणी आहे, म्हणजे त्याला समाजासोबत राहावं लागतं. महत्त्वाची बाब म्हणजे व्यक्ती कितीही कर्तृत्ववान असला तरी तो एकट्याने काहीच करू शकत नाही, त्याला इतरांची मदत घ्यावी लागते. आता प्रत्येक व्यक्ती वेगळा असल्यामुळे एकमेकांना सांभाळून घेणं, समोरील व्यक्तीच्या वाईट गोष्टींकडे दुर्लक्ष करून चांगल्या गोष्टीचा उपयोग करून घेणं किंवा चांगल्या गोष्टींना प्रोत्साहन देणं आवश्यक ठरतं. तेव्हाच दोघांची प्रगती होऊ शकते. त्यात कन्या जातकांचा स्वभाव तर इतरांपेक्षा फारच वेगळा आहे. त्यामुळे समोरच्याला समजून घेणं, त्यांच्याशी जुळवून घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक ठरतं. ते कसं जुळवून घ्यावं हे तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ केवळ तुमच्याचसाठी आहे, त्याला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सल्ला ज्योतिषाच्या या अत्यंत आगळ्या वेगळ्या मालिकेला सुरुवात केलेली आहे. या नवीन संकल्पनेचं महत्त्व, तिची आवश्यकता, ती सर्वांच्या कशा प्रकारे उपयोगी पडणारी आहे याविषयी मी तुम्हाला आधीच सविस्तरपणे सांगितलेलं आहे. म्हणजे घरातले, बाहेरचे, ओळखीचे, अनोळखीचे, दररोज भेटणारे, अचानक भेटणारे अशा सर्व लोकांशी कसं वागावं, त्यांच्याशी व्यवहार कसा करावा, जेणेकरून सर्वांशीच आपले ऋणानुबंध टिकून राहतील, काम देखील चांगल्या पद्धतीने होईल. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे शक्यतोवर वाद होणार नाहीत. हे मी तुम्हाला राशीनुसार सांगणार आहे. त्यामध्ये मागील भागात आपण कन्या राशीविषयी मेष ते कन्या राशीपर्यंत चर्चा केली. म्हणजे कन्या राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागायला हवं, कुणासोबत काय काळजी घ्यायला हवी, कुणासोबत तुमचं चांगलं जमू शकतं, कुणासोबत तुम्हाला सांभाळून राहावं लागेल, अशा सर्व गोष्टींवर आपण सविस्तर चर्चा केली. आज आपण कन्या जातकांनी तूळ ते मीन राशीच्या जातकांशी कसं वागावं हे समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच जसं मी आधीही सांगितलं की पुढील भागात तुम्हाला कोणत्याही राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. तर तूळ राशीच्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीच्या धनस्थानात ही रास येते. म्हणजे खरं तर इथे द्विद्वादर्शक योग तयार होतो, ज्याला आपण दोन बाराचा योग देखील म्हण-, म्हणतो. तूळ राशीचा स्वामी शुक्र आणि तुमचा राशी स्वामी बुध यांच्यात नैसर्गिक मैत्री आहे. त्यामुळे कन्या आणि तूळ राशीच्या जातकांनी एकमेकांच्या काही गोष्टी सांभाळून घेतल्या तर तुमचे सूर खूप चांगल्या प्रकारे जुळू शकतात. तूळ रास म्हणजे अतिखर्चिक, अति टापटीप राहणं, सगळ्यांना सोबत घेऊन चालणं. तर कन्या रास म्हणजे थोडीशी स्वच्छताप्रिय असलेली, टापटीप राहण्याची आवड असलेली, अति बोलणारी रास असं आपण म्हणू शकतो. कन्या रास ही अर्थत्रिकोणात येते तर तूळ रास कामत्रिकोणात येते. हा एक नैसर्गिक विरोधाभास देखील इथे येतो. त्यामुळे कन्या जातकांनी हे गृहीत धरलं की समोरची व्यक्ती तूळ राशीची आहे, थोडा अधिक खर्च करणं तिचा स्वभाव आहे, तर तुमची आणि तूळ राशीची मैत्री चांगल्या प्रकारे होऊ शकते. तुम्ही दोघं एखादं कार्य आनंदाने पूर्णत्वाकडे देखील नेऊ शकता आणि दोघं मिळून खूप चांगल्या प्रकारे काम करू शकता. यानंतर वृश्चिक राशीच्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीच्या तृतीय स्थानात ही रास येते. ही चर रास असून जलतत्वाची आणि मोक्ष त्रिकोणाची आहे. तुमचा राशी स्वामी बुध आणि वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ यांच्यात नैसर्गिक शत्रुत्व आहे. त्यामुळे अर्थातच तुमचं आणि वृश्चिक राशीचं जमत नाही. आपल्याला माहीतच आहे की मंगळ म्हणजे धडाडी, साहस, आक्रमकता होय. विशेषतः वृश्चिक रास ही स्थिर आणि जलतत्वाची रास असल्यामुळे तो देखील एक नैसर्गिक विरोधाभास निर्माण होतो. त्यामुळे वृश्चिक राशीच्या जातकांशी तुमचं फारसं जुळून येत नाही. मात्र अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात आली किंवा कोणत्याही कारणाने वृश्चिक जातकांशी तुमचा संबंध आला तर तो संवेदनशील असेल. अधूनमधून पटकन राग येणं हा त्यांच्या स्वभावाचा एक भाग असेल. या गोष्टी जर तुम्ही जुळवून घेतलात तर वृश्चिक राशीच्या जातकांसोबत तुम्ही चांगल्या प्रकारे कार्य करू शकतात. तुमच्या शेजारी जर वृश्चिक राशीचे जातक राहत असतील तर तुम्ही हे गृहीत धरायचं की ते अधूनमधून पटकन चिडतील, तितक्याच लवकर शांत होतील. तो त्यांचा मूळ स्वभावाचा एक भाग आहे, म्हणून त्यांच्या या गोष्टीकडे दुर्लक्ष करणं हे तुमच्यासाठी आवश्यक ठरतं. त्यांना अतिचिकित्सा, अति बोलणं मानवत नाही, गप्पा गोष्टी करणं देखील मानवत नाही. खरं तर वृश्चिक रास ही संवेदनशील रास आहे, मात्र अत्यंत कमी बोलणं हा त्यांचा स्वभाव असतो. प्रत्येक गोष्ट ते पोटात ठेवू शकतात, ज्याला आपण आतल्या गाठीचे असं देखील म्हणू शकतो. त्यांना ओळखणं हे अत्यंत कठीण असतं. याच्या विरुद्ध कन्या रास म्हणजे कोणतीही गोष्ट पोटात ठेवू शकत नाही.
मनमोकळ्या गप्पा करणं म्हणजे कन्या रास होय, असा विरोधाभास तुमच्यामध्ये दिसून येतो. धनुराशीच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामी गुरु आणि तुमच्या राशी स्वामी बुध यांच्यात नैसर्गिक शत्रुत्व आहे. या दोन्ही द्विस्वभावी राशी असल्या तरी तुमची रास ही पृथ्वी तत्वाची स्थिर रास तर धनु ही अग्नितत्वाची चर रास आहे. तुमची रास ही अर्थतत्वाची तर धनु ही धर्मतत्वाची रास आहे. या सर्व गोष्टींचा विचार केला असता धनु राशीच्या जातकांशी जुळवून घेणं तुमच्यासाठी कठीण असतं. मात्र एक बाब नक्की आहे की धनु जातक हे बुद्धिमान असतात, ध्येयनिष्ठ असा तुमचा स्वभाव असतो, म्हणून धनुरास ही तुमच्या सुखस्थानात येते. म्हणजे जर तुम्ही त्यांच्याशी जुळवून घेतलं तर तुम्हाला सुखाचं आयुष्य जगण्यासाठी त्यांचा लाभ देखील होऊ शकतो. तसंच धनुराशीच्या कर्मस्थानात तुमची कर्मरास असल्यामुळे कर्म समृद्ध करण्यासाठी त्यांना तुमची रास कन्या रास लाभदायक ठरू शकते. थोडक्यात तुम्ही दोघं एकमेकांसाठी लाभदायक ठरू शकतात. मात्र या राशी एकमेकांच्या केंद्रात येतात, त्यामुळे इथे खूप सहजतेने ही मैत्री जुळू शकत नाही, किंबहुना अनेक संघर्ष निर्माण होतात. परंतु जर तुम्ही धनु जातकांशी जुळवून घेतलं तर तुमच्यासाठी ते लाभदायक ठरू शकतं. व्यवहारामध्ये अनेक वेळा अनेक लोकांशी जुळवून घ्यावं लागतं. आपले सहकारी असतात, वरिष्ठ असतात, मित्र असतात, त्या सर्वांशी जुळवून घेणं आवश्यक असतं. त्यामुळे आपण जर समजून घेतलं की हे धनु जातक आहेत, कामाच्यामध्ये यांना कोणत्याही प्रकारचा अडथळा चालत नाही किंवा ते कार्य करीत असताना मध्ये बोललेलं चालत नाही, हे जर तुम्ही आधीच समजून घेतलं तर तुम्हाला त्याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. त्यांच्यासोबत तुम्ही योग्य प्रकारे कार्य करू शकतात. त्यामुळे जर तुमचे वरिष्ठ धनु राशीचे असतील आणि ते एखाद्या कार्यात मग्न असतील तर त्या कामात अडथळा येईल असं कोणतंही कार्य तुम्ही करू नये किंवा विनाकारण गप्पा गोष्टी करत बसू नका, ते त्यांना मानवणार नाही. तसंच धनु राशीचे सहकारी देखील तुमच्यासोबत असतील तर ते त्यांचं कार्य करतील, तुम्ही तुमच्या कार्यावर लक्ष द्या. दोघांच्याही दृष्टीने ते फायदेशीर ठरेल. यानंतर मकर राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही शनिदेवांची रास आहे. तुमचे राशी स्वामी बुध आणि शनिदेव यांच्यात नैसर्गिक मैत्री आहे. तुमच्या पंचम स्थानात ही रास येते, म्हणजे जेथून आपण क्रिएटिव्हिटी पाहतो त्या स्थानात शनिदेवांची मकर रास येते. त्यामुळे नवनिर्मिती करणं, क्रिएटिव्हिटी करणं या सर्व गोष्टी या अंतर्गत येतात. तरीसुद्धा काही बाबतीत या दोन्ही राशीमध्ये मोठा विरोधाभास दिसून येतो. विशेषतः मकर ही चरतत्वाची रास आहे तर कन्या ही द्विस्वभाव रास आहे. तुमची रास अर्थतत्वाची आहे तर मकर ही देखील अर्थतत्वाची रास आहे.
म्हणजे या दोन्ही राशी अर्थत्रिकोणात येतात, त्यामुळे काही बाबी या नैसर्गिक पद्धतीने तुमच्या जुळून येतात. याशिवाय मकर रास ही परिश्रमी रास म्हणून ओळखली जाते, मात्र या राशीत थोडी रुक्षता येते. शनिदेवांची श्रमिक रास असं आपण तिला म्हणू शकतो. त्यामुळे मकर राशीच्या जातकांचा दृष्टिकोन वेगळा असतो. ही बाब तुम्ही समजून घ्यायला हवी. ते आपल्या कार्यात मग्न असतात. म्हणजे तुमचे सहकारी जर मकर राशीचे असतील आणि तुम्ही अत्यंत शांतपणे त्यांना सांभाळलं तर तुमची अनेक कामं ते करून देतात. कन्या राशीच्या पंचमात मकर रास येते, तर मकर राशीच्या भाग्यस्थानात कर कन्या रास येते. त्यामुळे त्यांचं भाग्य समृद्ध होण्यासाठी तुमचा उपयोग होतो, तर तुमच्यातील क्रिएटिव्हिटी जागृत होण्यासाठी मकर राशीचा उपयोग होतो. म्हणजे दोघं एकमेकांना सकारात्मक आणि फायदेशीर ठरू शकतात. किंबहुना विवाह जुळवताना देखील आपण कन्या आणि मकर राशीच्या जातकांच्या विवाहाला परवानगी देत असतो. अर्थात त्यासाठी गुणमिलन करणं देखील महत्त्वाचे ठरतं. यानंतर कुंभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही रास तुमच्या षडाष्टकात येते, मात्र इथे प्रीती षडाष्टक आहे. कन्या ही बुद्धिमान आहे, तर कुंभ ही वायुतत्वाची सगळ्यात जास्त बुद्धिमान असलेली रास आहे. कुंभ राशीचे स्वामी शनिदेव आणि तुमच्या राशीचे स्वामी यांच्यात मैत्रीचं नातं आहे, त्यामुळे ते तुम्हाला फायदेशीर ठरतं. परंतु षडाष्टक असल्यामुळे जर विवाह जुळवला तर कुठेतरी हळूहळू प्रीती म्हणजे प्रेम कमी होऊन प्रेमाचा मृत्यू होणं ही देखील शक्यता इथे नाकारता येत नाही. या दोन्ही राशी बुद्धिमान असल्यामुळे कधी कोणी माघार घ्यावी असा देखील प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे देखील प्रेम कमी होण्याची शक्यता निर्माण होते. परंतु दोन्ही मूळ पत्रिकांचा आपण जर सखोल अभ्यास केला आणि त्यात अन्य ग्रहस्थिती शुभ असेल तर कम कुंभ आणि कन्या राशीच्या जातकांचा विवाह करायला हरकत नसते. इतर कुठल्याही कारणाने जर कुंभ जातकांशी तुमचा संबंध आला, म्हणजे तुमच्या वरिष्ठ कुंभ राशीचे असतील, तर हे लक्षात घ्या की ते बुद्धिमान आहे, त्या पद्धतीने तुम्हाला स्थिती सांभाळायची आहे. या गोष्टी त्या पद्धतीने मॅनेज करायच्या आहेत. तुमच्या कार्यात चालढकल झालेली तुमच्या बॉसला अजिबात आवडत नाही. तुमचे सहकारी जर कुंभ राशीचे असले आणि त्यांच्या कामाच्यामध्ये जर तुम्ही काही बोलायला गेलात तर त्यांना तो अडथळा वाटेल. साहजिकच त्या गोष्टीचा त्यांना राग देखील येऊ शकतो. म्हणून कुंभ जातकांना कामामध्ये बोलणं कधीच आवडत नाही. हा विषय देखील लक्षात घ्या, जेणेकरून तुमची कुंभ जातकांशी चांगली मैत्री होऊ शकते.
यानंतर मीन राशीच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामी गुरुदेव आणि तुमचे राशी स्वामी बुधदेव यांच्यात शत्रुत्वाचं नातं आहे. मात्र या दोन राशी एकमेकांच्या समोरासमोर येतात, त्यामुळे त्यांना नैसर्गिकरित्या मेड फॉर इच अदर असं देखील म्हणता येतं. बुध म्हणजे बुद्धिमत्ता आणि गुरु म्हणजे ज्ञान. बुध म्हणजे प्राथमिक बुद्धिमत्ता आणि गुरु म्हणजे सखोल ज्ञान होय. मात्र जेव्हा विषय मीन राशीचा येतो तेव्हा मीन ही संवेदनशील असलेली जलतत्वाची रास आहे. आपण आनंदात राहणं, इतरांना आनंदात जगू देणं हा मीन राशीचा मूलभूत गुणधर्म आहे, जो कुठेतरी कन्या राशीशी जुळून येतो. त्यामुळे कन्या आणि मीन जातक यांनी आपसात विवाह करायला देखील हरकत नसते. अर्थात त्यासाठी दोन्ही पत्रिकांचा थोडा सखोल अभ्यास करावा लागतो. इतर ग्रहस्थिती शुभ असेल तरच अशा विवाहाला परवानगी देण्यात येते, कारण कन्या ही अर्थतत्वाची शेवटची रास आहे. प्रत्येक गोष्ट आर्थिक निकषावर तपासून बघणं हा तुमचा स्थायी भाव आहे. या उलट मीन ही मोक्ष त्रिकोणाची रास आहे. छानपैकी खाऊन पिऊन आनंदाने राहणं हा त्यांच्या स्वभावातील भाग असतो. ही बाब जर तुम्ही समजून घेतली तर कन्या आणि मीन यांची मैत्री उत्तमपणे जमू शकते. तुम्ही दोघं एकमेकांसोबत खूप छान काम करू शकता आणि त्यातून दोघांचाही विकास होतो. अशा प्रकारे कन्या राशीच्या जातकांनी इतर सर्व राशींच्या जातकांशी कसं वागायला हवं हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात कोणत्या राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.